जय श्रीकृष्ण सर्वांना. आज आपल्याला बनवायचा आहे चॉकलेट केक. त्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये एक छोटी वाटी ऑइल घ्यायचा, त्यामध्ये एक छोटी वाटी गूळ पावडर टाकायची. ते छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटी वाटी दूध टाकायचं. ते मिक्स करून त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घाला. ते छान मिक्स करून घ्या आणि त्यामध्ये टाका एक छोटा चम्मच कोको पावडर, एक छोटा चम्मच कॉफी. ते छान मिक्स करून घ्या. ते छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये टाका एक छोटा चम्मच बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि त्यावर थोडंसं दूध टाका, म्हणजे ते ॲक्टिवेट होतं. हे ॲक्टिवेट झाल्यानंतर छान मिक्स केल्यानंतर एक छोटा चम्मच van vanilla essence, dry fruits dry fruits टाका आणि एका गोल डब्याला थोडंसं तूप लावून त्यावर थोडीशी पिठाची किंवा मैद्याची भुरळ घालायची. आपल्याला बटर पेपर वापरायचा नाही आहे. मिक्स केलेलं केकचं सामान आहे ते त्याच्यामध्ये टाकून द्या आणि कढई अगोदर प्रीहीट करून करायला ठेवायची. तोपर्यंत त्यावर छान आलमंडनी गार्निश करून एका कढईमध्ये प्लेट टाकायची, त्यावर डब्बा ठेवून मिनटानंतर तुमचा केक तयार होतो. तयार झालेला केक चाकू चाकूच्या मदतीने चेक करून घ्यायचा बेक झाला की नाही. इथे तुमचा केक छान बेक झाला. थंड झाल्यानंतर त्याला उलटं करून त्याला थोडंसं प्रेस करायचं आणि तुमचा केक तयार होतो. वरतून चॉकलेट सिरप टाकायचं, थोडंसं कॅडबरीचे छान असे छोटे छोटे तुकडे टाकायचे आणि असा तुम्ही घरच्या घरी बनवा छान गव्हाच्या पिठापासून बनवलेला केक. त्याच्यामध्ये no maida, no rava आणि नो eggs. आपल्या लहान मुलांसाठी हा केक नक्की ट्राय करून बघा.